हाय, हॅलो, नमस्कार. मी Ankita, Ankita ची दुनिया या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत छोट्या छोट्या भुकेचं सोल्युशन म्हणजेच tea time snacks cheesy corn. तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला सुद्धा आवडेल. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. चला तर मग आपण सुरू करूया आजच्या रेसिपीला. त्यासाठी लागणारं साहित्य आहे उकडून घेतलेले कॉर्न म्हणजेच मका, मैदा, बटर किंवा तूप, दूध, पाणी आवश्यकतेनुसार, ओरिगॅनो, चिली फ्लेक्स, काळी मिरी पावडर, चीज आणि मीठ. सर्वप्रथम पॅनमध्ये बटर घेऊन त्यात एक छोटा चमचा मैदा घालून परतून घ्यावा. अगदी छोटा चमचा हा. मग त्यात 1 कप पाणी ॲड करा. तयार झालेली पेस्ट नीट मिक्स करा. उकळी आल्यावर त्यात ओरिगॅनो, चिली फ्लेक्स, काळी मिरी पावडर ॲड करा. मग त्यामध्ये कॉर्न म्हणजेच मका ॲड करा. आता या मिश्रणात चीज घालायचे आहे. मोझरेला चीज और लिक्विड चीज काही चालेल. मी इकडे लिक्विड चीज घेतले आहे. मीठ मात्र कमी घालायचे, कारण चीजमध्ये ऑलरेडी मीठ असते. आवश्यकतेनुसार सर्व सामग्री कमी जास्त करू शकतो, फक्त मैदा सोडून. ही रेसिपी गरम खाण्यातच मजा आहे. ही रेसिपी जर आधी बनवून ठेवली असेल तर सर्विंग करण्याआधी थोडं पाणी ॲड करून गरम करून मग घ्यावी, अदरवाईज त्याची कन्सिस्टन्सी फारच घट्ट होते. अशा प्रकारे तयार आहे आपले tea time snacks cheesy corn recipe. तुम्हाला कशी वाटली नक्की कळवायला विसरू नका. धन्यवाद.